मी अरुण घोडके, Shivchintan. Shivaji महाराजांच्या कालखंडामध्ये पावसाळ्यामध्ये लष्करी मोहिमा बंद असत. त्यावेळी लष्करातील सैन्यांना प्रशिक्षण दिले जात असे. लष्कराने पावसाळा सोडून 8 महिने मुलुकगिरीवरती राहणे, परमुलकात खन्या घेऊन पोट भरावे. लष्करात बायका बटकी कलावंत नसावी. जो बाळगील त्याची गर्दन मारावी. परमुलकात पोर बायको न धरावी. खन्नी गोळा केल्या जागा गोळीप्रमाणे पैका द्यावा. कोणी बदलम न करावा. लुटीतील सामानाचे जाप्ते रुजू घालावे. कोणी वस्तू चोरून ठेवील ती दाखल सरदारास झाली आणि त्यास शासन करावे, अशी लष्कराची रीत होती. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये अत्यंत कडक, कठोर, चोख अशी शिस्त होती. शिवाजी महाराजांची युद्धविद्येचे दुसरे लक्षण होय. इतर सैनिक लूट करीत असत, स्त्रियांची विटंबना करीत असत, पण शिवाजी महाराजांनी असा दंड घातला होता की लष्करात स्त्री केव्हाही दिसता कामा नये आणि कोणी बरोबरही आणता कामा नये. हा दंडक शेवटपर्यंत त्यांनी अत्यंत कशाने पाळला आणि म्हणून शिवाजी महाराजांची लष्करी शिस्त ही वाखाणण्याजोगी होती. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.